अजून एक चल.
वरची वरची.
काय आज
ते काय म्हणणार?
माल धनी कोण? एक मिनिट, कोण आहे?
आला नाही ना
अरे थांब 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 थांब.
थांब थांब, थांब नको, विचारू त्यांना. आहे का मालधनी? आहे काय वापरी?
ते माग पण बारीक आहेत.
अहो, हे असं झालं.
माल नाही इतके ते
तो. दोन तीन वन आहे वरचे.
काय नाव आहे?
व्यापारी.
रोटे आहेत का? रोटे बारीक मोठं मिक्स आहे याच्यात.
डॅमेज होत. होता अजून
हे अठरा वेगळं आणि ते अठरा वेगळं आहे ना.
अजून होत एक चल. हाय असं बघून घ्या.
चला, हे सगळं बारीक मोठं सगळं बघू.
ओ शिंदे साहेब, डाग येतात काय बघ बरं.
हा ये.
हा डॅमेज दोन करा.
बारीक मोठं.
हा दीडशे रुपये पडू दे.
दोन दोन.
दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, सहा चारशे रुपये, पाचशे रुपये डबल फुली आर के करा.
पाचशे का?
होता अजून एक चल.
नाही, हे नाही, हे आलं.
अजून होते एक चल. घे पुढे. लाईट दादा घे पटकन पुढं.
मारा माराय बाबा.
तिथं होत सर जागेवर. हा दोनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये डबल फुली एस बी टी करा.
कडक एकदम.
सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे जेटी करा. चारशे रुपये, पाचशे रुपये आरएम करा. चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये आरएम करा. एस बी टी करा.
किती कर मागच्याला
कारभारी
होत अजून मागचं केपी करा भास्करराव.
मागचं किती? चला
चला माऊली.
चला माऊली.
हा नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, पन्नास रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे एस बी करा.
साडे पन्नास मान पंधराशे का?
डॅमेज होता. हा आठशे रुपये चल पटापट.
काने बोलता, काने बोलता हजार.
आठशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये इटी करा.
पन्नास.
पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये केपी करा.
दोनशे.
दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये आर एम का आर के करा. आर के दोन थ्री चल.
हॅलो.
एक पन्नास.
आज एकशे पन्नास, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, चारशे आर के करा. दोन दीडशे रुपये, दोनशे रुपये एच करा.
दोनशे. चला भिंगरी कोणती
चला
तीनशे रुपये, चारशे रुपये.
म्हणा, कडक एकदम, कडक एकदम.
पाचशे.
अजून होत एक अजून फोडून दाखवा.
बदल नाही, बदल नाही, कोणती
वा वा, कोणती म्हणा
कोणची लागेल ती फोडा करा.
पाच पन्नास.
पाचशे रुपये, पन्नास रुपये, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये केपी मार्क करा.
सहाशे. सातशे.
चल आणि पटापट चल. अजून आण.
आणि भाऊ मागची का पाठवू? चला उठा पटापट.
सहाशे रुपये, पंचवीस रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये एसबीटी करा.
साडे पाठवून द्या गाडी.
कारके हा, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे
लवकरच पाठवून द्या. जसे
चौदा,
रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये एस बी करा.
पंधरा, साडे साडे अकरा, नऊशे,
चला, आठ बन घ्या. हा, नऊशे रुपये, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये दिनेश करम.
अकरा,
हा, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये दिनेश करम.
बारा,
हॅलो,
हाँ सेठ, मैं पूरा कोशिश करता हूँ सेठ, पूरा ट्राई करता हूँ.
पाचशे,
हा, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये केपी मार्क करा.
टीपी
अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, पावणे बाराशे रुपये, बाराशे रुपये, पन्नास रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये केजीएस करा.
बारा, चौदा,
हा, चारशे रुपये, पाचशे रुपये माल तरी टाकीना घेऊन तू आपलं संदीप. हा, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, पन्नास रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये आर्यम करा.
चला, सतरा बने कोणती बोला म्हणते.
बघा, जे लागेल ती बोला.
नऊशे नव्वद.
हा, नऊशे नव्वद रुपये, अकराशे रुपये, पन्नास रुपये, बाराशे रुपये,
वा वा वाबळे मामा,
साडे
बाराशे पन्नास रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे रुपये,
पाहिजे.
साडे
साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये इटी करा.
हात काढा, हात काढा. पडली पुढं. अरे आता कोणती बोलायची? पाच आहे, एकदम कडक आहे.
किती आहे?
पाच आणले फक्त, पाच आज भवानीला.
हा, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये आर एस करा.
सोळा, एकोणीस.